तो सुंदर होता, त्याचं नृत्यही मोहक होतं, पण एक गोष्ट त्याचं नशीब बदलून गेली. ही कथा आहे त्या काळातली जेव्हा पक्ष्यांनी, हंस, मोर आणि मास्यांनी आपले स्वतःचे राजे निवडले. सुवर्णहंसराजाच्या राजकन्येने स्वयंवरात मोर निवडला, पण काही क्षणात सगळं बदलून गेलं. चला तर मग बघूया काय आहे आजची गोष्ट. आजच्या कथेचे नाव आहे असभ्यतेनें हानि. प्राचीन काळी प्रथम कल्पात चतुष्पद प्राण्यांनी सिंहाला आपला राजा केले. माशांनी आनंद नावाच्या मत्स्याला व पक्ष्यांनी सुवर्णराज हंसाला आपला राजा केले. त्या सुवर्णराज हंसाची एक अत्यंत सुंदर कन्या होती. तिने बापाच्या सांगण्यावरून असा वर मागितला की स्वयंवर करून जो पती योग्य वाटेल तो मी वरीन. त्याप्रमाणे हंसराजाने हिमालयावर पक्ष्यांचा मोठा समुदाय बोलाविला. एका मोठ्या शिलातलावर सर्व पक्षी गोळा झाले. तेव्हा हंसराजा आपल्या मुलीला म्हणाला, ह्या पक्षी संघातून तुला जो नवरा रुचेल तो निवडून काढ. तिने मोराला पसंत केले. तेव्हा सर्व पक्षी त्याजपाशी येऊन त्याला म्हणाले, तू धन्य आहेस, राजकन्येने एवढ्या पक्षी संघातून तुझीच निवड केली, ह्याबद्दल तुझे आम्ही अभिनंदन करतो. परंतु ह्यावरून माझे सामर्थ्य तुमच्या लक्षात येणे शक्य नाही. मला नृत्यकला किती चांगली येते हे पहा. असे म्हणून त्या पक्षी समुदायासमोर आपला पिसारा पसरवून मोर नाचू लागला व त्यायोगे नागडा उघडा पडला. सुवर्णराज हसला, लाज वाटली व तो म्हणाला, ह्याचा आवाज फार चांगला, पृष्ठभाग सुंदर, वैडूर्य, मन्यासारखी मान आणि लांब पिसारा, परंतु ह्याच्या ह्या निर्लज्ज नाचण्याने माझ्या मुलीशी ह्याचा विवाह करण्यास मी तयार नाही. असे म्हणून त्याने त्याच ठिकाणी आपल्या भाच्याशी आपल्या कन्येचा विवाह केला. मोराने अत्यंत लाजून तेथून पलायन केले. असभ्यतेमुळे चांगले गुण व्यर्थ गेले. धन्यवाद. अभिमान, सौंदर्य आणि कला असूनही जर संयम नसेल तर अपमान ओढावतोच. तुमच्या आयुष्यात असं कधी घडलंय का? खाली कमेंट करा. जर तुम्हाला बोधकथा आवडत असतील तर Shrutikaarला लगेच सबस्क्राईब करा आणि ह्या गोष्टी तुमच्या मित्रांशी जरूर शेअर करा. तुमचं मत आम्हाला खाली लिहा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो.